ट्राय कर. वाव वाव, खल्लास. कर कर, ट्राय कर.
त्या काळामध्ये एकही तरुण मंडळातला कामालाच नव्हता, नोकरी नव्हती. मग आई वडिलांकडून 50-50 रुपये घेऊन आम्ही पहिल्यांदा मूर्ती आणली.
असे का बरं मी पण ब्लड डोनेट करू का? तर नंतर तिथून दादा कसा बोलताय, बाय तू एक पॅकेट देशील पाव किलोचा, पण तुलाच 3 पॅकेट भरायला लागतील, नको देऊ.
इथे 4 बाटल्या रक्त काढायला सांगितलं. देशील ना 4 बाटली? किती मग? एवढा देणार आहे, एवढाच देणार आहे ती.
एवढा देणार आहे.
एवढा कोणाला उपयोगी येईल?
चालेल चालेल.
साहिल साहिल उचलेल कसा 45ला?
ए स्कूपी, काय पाहिजे बायना मान? बाव मागतान बाया बाबा. Okay. Hello YouTubies, welcome back to Sahil and Pari vlogs. कडी उघडत नाही म्हणून त्याने आता डब्बा लावलाय तिथं हात पोचासाठी, आणि आता डब्बा व उभा राहायचा ट्राय करून आता कडी उघडायचा ट्राय करते, कारण की मग अशी हात पोचत नव्हता. काय झाला? काय झाला? बाहेर जायचंय? कोण पाहिजे? मैया पाहिजे तुला? आवाज दे मैयाला तुझे. ए स्कूपी, काय पाहिजे बायना मान? बाव मागतान बाया बाबा. हा बाव मागतान. ओके ठीक आहे ठीक आहे. हा देतय, don't worry. So hey guys, तर आजचा आहे डे 2 आणि आमच्या मंडळाने आज रक्तदान शिबीर ऑर्गनाईज केली. तर चला बघूया काय चालू आहे तिकडे. चला तर तुम्हाला तर डायरेक्ट राजदरबारात नेते. हाय, चला Blood donation.
झाला. रक्त थांबत नाही, अर्धा झाला.
अरे बाबा, हाय.
आता आले व्हिडिओ करायला, मग पासून डोनेट केलंय बघ.
ब्लड डोनर दरवर्षीप्रमाणे अजिंक्य पाटील.
जरूर द्या, जरूर द्या, लोकांना वाचवा.
येस,
दिला आम्ही.
दिलाव.
आता ब्लॉग
लाईव्ह चालूच आहे, लाईव्ह बघा तुम्ही.
काय प्रकार आहे ब्लॉगचा?
<laughs> लेट उठलो, लेट उठलो.
सगळी लोका गेली, सगळी लोका गेली.
काय बोलायचं आहे?
काय नाही, आमचा ब्लॉगर आहे ना, त्यांनी थोडा टाइम.
असू दे.
बाईट पाहिजे का?
तो आज आमच्याकडे रक्तदान शिबीर आहे. तुम्ही बघू शकता किती उत्साहात सर्व लोक सामील होतात आणि सर्व ब्लड डोनेट करायला येतात. खरंच Blood donation करायला नक्कीच जावं, जे एलिजिबल आहेत त्यांनी. रक्तदान हेच श्रेष्ठ दान. येस.
मग परी तू पण एक कर्जा ब्लड डोनेट.
नको रे बाबा.
साहिलचा आवर खून चुसलं ते कमी झालं.
या या कशी बोलता नाही लोक. जाऊ दे की साहिलचा काही खून बी नाही चुसत मी बाबा. विचार शुभू, तुझा खून चुसलाय का कधी? नाही ना? मग सांग या ना सगळ्यांना कमेंट बॉक्समध्ये. येस. आणि हा, तर अजून काय? हा, मग अशी तो यांना पण विचारला मी असंच ते Blood donation वाल्यांना मस्ती मस्तीत का बरं मी पण ब्लड डोनेट करू का? तर नंतर तिथून दादा कसा बोलताय, बाय तू एक पॅकेट देशील पाव किलोचा, पण तुलाच 3 पॅकेट भरायला लागतील. बोलता नको देऊस. <laughs> काय रे एवढी मी काय मी अशी बोलता डायरेक्ट. असू चल ठीक आहे, it's okay. चला तर तिकडे बघूया अजून काय चाललं. तर आज आपल्या मंडळाला 21 वर्ष झाले. हे 21 वर्षापासून ही परंपरा चालूच आहे. तर तुमचा काय अनुभव आहे?
अनुभव फार छान आहे. सांगायला अभिमान वाटेल की ज्यावेळेस मंडळाची स्थापना झाली होती, मंडळाकडे आर्थिक म्हणजे त्या काळामध्ये एकही तरुण मंडळातला कामालाच नव्हता, नोकरी नव्हती. मग आई वडिलांकडून 50-50 रुपये घेऊन आम्ही पहिल्यांदा मूर्ती आणली. त्याची किंमत मला वाटतं त्यावेळी 650 रुपये होती. आणि बाकीचा इतर खर्च मग हळूहळू जसं जसं वाढत गेला तसा त्या वर्ष पहिल्या वर्षी आम्ही केला. पण जसा जसा या उत्सवामध्ये लोकसहभाग वाढला तसा जसा उरण तालुक्यामध्ये राजकीय नेते मंडळी असतील, सामाजिक संस्था असतील, गावातला पाठबळ आहे, लोकांचा सहभाग वाढत गेला आणि आज 21 वर्षापर्यंत आम्ही पोहोचलो. आणि 21 वर्षापर्यंत पोहोचल्यानंतर आमच्या मंडळानं केवळ उत्सव साजरा केला नाही, तर या उत्सवाच्या निमित्त एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला. मग आध्यात्मिक, धार्मिक, भजन असतील, कीर्तन असतील, शालेय उपक्रम असतील, वया वाटपांचा कार्यक्रम असेल, आज या ठिकाणी रक्तदान सुरू आहे, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, एकांकिका स्पर्धा असतील, तदनंतर नृत्य स्पर्धा असतील, पैठणीचे खेळ असतील, अशा ज्या लुप्त झालेल्या काही गोष्टी आहेत समाजामध्ये त्या या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. लोकमान्य टिळकांनी ज्या पद्धतीनं उत्सवाची सुरुवात केली होती की समाज एकत्र आला पाहिजे, तोच एक विचार आपल्या शिवसाई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं कायम मनामध्ये ठेवला आहे आणि आज त्याच पद्धतीनं आपण त्या उत्सवाला पुढे घेऊन जात आहोत. म्हणजे आम्ही लोकांना आमच्या मंडळाच्या वतीनं सांगू की केवळ उत्सव हा धांगडधिंगा नाही आहे. म्हणजे आपण बऱ्याच मोठ्या मोठ्या आगमनामध्ये किंवा विसर्जनामध्ये मिरवणुकीमध्ये पाहतो, डीजे असतात, ढोल ताशे असतात, नगाडे असतात, काही देखावे असतात. पण प्रत्येक मंडळानं एक गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे, सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. कालानुपानं सगळ्या गोष्टी बदलल्या जातात, त्यानुसार आपल्या मंडळाला देखील बदलावं लागतं. पण या सगळ्या गोष्टी करत असताना आपण सामाजिक उपक्रम देखील राबवणे तितकंच गरजेचं आहे. म्हणजे केवळ गर्दी आहे, चांगले देखावे आहेत, आपल्याकडे पैसा आहे तो दाखवला जातो असं न करता लोक उपयोगी, समाज उपयोगी जे काही संदेश आपल्याला देता येतील ते देखील आपण उपक्रम मंडळामध्ये राबवा, जेणेकरून हा जो खरा धर्म टिकला पाहिजे किंवा खरी संस्कृती टिकली पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल तर संस्कृती धर्म केवळ जय श्रीराम बोलण्यामध्ये नाही, तर प्रत्यक्षरित्या तुम्ही तुमच्या मंडळामध्ये, तुमच्या उत्सवामध्ये धर्माचं आणि संस्कृतीचं काम कसं करता यावर संस्कृती आणि परंपरा टिकून राहते.
Thank you. आमचा शिवम दादा आता ब्लड डोनेट करताय. येस.
खर तर ज्या महिला विवाहित असतात, ज्या महिलांना अपत्य असतं, त्यांच्या अंगामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता जाणवते. पण तरी देखील आपण आपलं शरीर, आपलं आरोग्य उत्तम फिट असाल तर निश्चितपणे आपण या ठिकाणी रक्तदान करू शकता.
बघा आमच्या वहिनी पण कशा ब्लड डोनेट करतायत.
मी पुढील सन्मान समर्पित करण्यासाठी आमचे बालकृष्ण पाटील या टेक्निशियनचं काम एक नव्हे तर मला वाटतंय आमच्या आठवणीप्रमाणे सर्वच्या सर्व वर्ष त्याने सांभाळलेलं आहे. प्रॉब्लेम काही असू द्या, लगेच आपण आपल्या काकांना कॉल करावा आणि लगेच तुर्तास प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा असं एक व्यक्तिमत्व आणि कस्टम अधिकारी म्हणून देखील ते कार्यरत आहेत. त्यांच्या शुभ हस्ते रायबा तथा रामजी चहाचे मालक गणेश यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो आहे. खूप खूप धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित राहून.
चला तर आज वेट चेक करूया. 45 kg, 45 kg. Rohit Sharma,
Sahil उचलेल कसा 45 ला?
Rohit Sharma, ये बाई. फायनली आफ्टर इयर मला वाटतं माझं 3 kg वाढलं. कधीपासून 42 42 42च होता.
किती केजी आहे? 35. सांग काय झालं मारवी, काय इश्यू आहे तुझा?
पुढील सन्मानासाठी मी रिक्वेस्ट करेन, विनंती करेन सन्माननीय आदरणीय श्री
मी छोटी आहे पण मला
अरे
ज्योतिष राम तांडेल, आमच्या गावातील आमचे परम मित्र, आपण सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी
अजून थोडीशी मोठी झालीस की दे मग. आमचे पप्पा पण बघा ब्लड डोनेट करतायत. प्लीज हा बघा आमचा छोटा ब्लड डोनर शंभू.
भेट देणारे आमचे मित्र निवास गावन सर या मी तुम्हाला आमच्या मंडळाच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा या ठिकाणी देत आहोत.
शंभू हाय. काय झालं आरवी?
मला पण करायचं आहे.
तुला पण करायचं आहे? Okay okay.
सन्माननीय गणेश सरांचा या ठिकाणी सन्मान. खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल निश्चितपणे तुमचं मनापासून कौतुक करत आहोत.
स्पेलिंग सांग तुझी.
AARVI.
RV कितवी ते तू?
कोणत्या स्टँडर्डला आहेस?
या ठिकाणी Kashinagarcha raja हा महागणपतीच्या निमित्त अनेक उपक्रम जे आहेत ते
ज्युनियर केजीला. कुठे?
फुल नेम सांग.
उपक्रम राबवले जातात. खरंच म्हणजे तो या संपूर्ण या मंडळाला आम्ही दरवर्षी भेट देत असतो. नागरी विकास मंचचे अध्यक्ष नागेंद्र म्हात्रे सर
बघा आमची आरवी पण ब्लड डोनेट करते.
बाल्या बाल्या
हिच्या 4 बाटल्या करा. ही आमची आहे ना, ही पक्की आगाव आहे. हिच्या 4 बाटल्या रक्त काढायला सांगितलं. देशील ना 4 बाटली? किती मग? थोडा देणार आहे, एवढाच देणार आहे ती.
एवढा देणार आहे.
एवढा कोणला उपयोगी येईल?
चालेल चालेल.
कोणला?
बोल ना, एक बूंद जिंदगी का.
बोल.
बस एवढंच एवढं.
एवढाच. Okay okay. RV तिरवी.
सुद्धा ह्या रक्तदानाचा लाभ किंवा उपयोग जो आहे तो उपयोग होणार आहे. धन्यवाद. खरंच हा उपक्रमशील गणराया चा आसनस्थ झालेला आहे इथं. या ठिकाणी मी सर्व ह्या सदस्यांचं मनपूर्वक श्रेयश क्लासेस आवरेच्या वतीने मी या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.
रक्तदान श्रेष्ठ दान. गाईज आफ्टर सो लॉंग माझा फेवरेट भैया आलाय, मला समजलं म्हणून तिकडची धावत आलोय. आंबा चिंच बोरा star fruit. Wow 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 wow. Manager माझ्या पायान दगड गेला, नुसती आणशी तया नाचत होतो. आता आमचे अस्मिता तायूला सांगितलंय जरा कार ग पायांशी, लय बेकार घुसलाय. Thank you ताई साहेब.
उरणला यायचं रिझन गेस करा तुम्ही. नाही नाही, गेसच करा. कशाला आलो असेल उरणला? का रातचे ना दमभर भूक लागते, असं मिड नाईटला जाग येते, भूक लागते, काय करायचा? मग तो <laughs> खाऊ घ्यायला आलो.
पिकनिक.
हा गोल.
अरे ये माझी गाडी असते.
असू दे, चालतंय.
अरे ये ब्लॉगर.
आजची ट्रीट साहिल कडू कडून. शुग्या शुग्या.
काय तुम्ही वेगळा ब्रँड आहे बघ,
नाही, वरती बघ, ओरिजिनल दिसत नाही.
दिसत नाही.
फिरारोचे.
अरे
जर कोण सबस्क्रायबर आमच्या घरी येणार असेल ना तर प्लीज मला हे घेऊन या. एक छोटा पॅकेट आणून दिला ना तरी चालेल, पण या.
डुप्लिकेट आणून दिला तर चालेल.
नाही, डुप्लिकेट नाही, ओजीच आणा, छोटा आणला तरी चालेल, पण हा ना. Happy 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 please. हा नवीन आला असेल. कडू साहेब, ओपन the door.
तल्यात मल्यात तल्यात तल्यात.
Out out. तिन्ही पाऊस गेला एकदाच.
अरे हा, चला इकडे इकडे, लांब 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 लांब. मल्यात मल्यात मल्यात. दोन परफेक्ट. चला, आरू बाहेर, आरू बाहेर, आरू बाद.
हारले तरी त्यांना प्राईज भेटेल.
तल्यात मल्यात तल्यात तल्यात.
आपल्याला पण भेटतील पॅड वगैरे.
आ चला, सानू, सानूचा थर्ड नंबर लिहून घ्या. सानू.
दोघांमध्ये दोघांना पण प्राईज भेटेल.
चला, तल्यात मल्यात मल्यात तल्यात मल्यात. चला, फर्स्ट नंबर, सेकंड नंबर लिहून. तो बाद, त्याला बाहेर करा.
बाद बाद बाद.
बाद, आउट आउट.
Sahil बाद. तल्यात मल्यात तल्यात मल्यात.
फास्ट घे, फास्ट घे. ए, आउट आउट.
मल्यात तल्यात मल्यात मल्यात.
आउट तो बता.
बाहेर बाहेर बाहेर.
पर्सनल कर व्हिडिओ, मला ती पाहिजे.
घे घे.
मल्यात तल्यात तल्यात मल्यात.
अरे काय रे, डॉगी आलेला, डॉगी ये. अरे डॉगी आलेला. अरे खेळ खेळ. ए नाही, डॉगी आलता, डॉगी आलता, डॉगी आलता. खेळ तू, खेळ.
मल्यात मल्यात.
आउट. ए, परत परत गाणं आता.
मल्यात मल्यात तल्यात तल्यात मल्यात मल्यात. चला, शिव शिव बाहेर. मल्यात तल्यात तल्यात.
Out out.
चला.
दोघा ती आउट.
तल्यात मल्यात तल्यात मल्यात तल्यात तल्यात. चला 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 बाहेर. जाऊ दे जाऊ दे, फर्स्ट प्राईज भेटले त्याला. अरे फर्स्ट प्राईज भेटले त्याला संगीत खुर्ची. अरे भेटले त्याला, फर्स्ट प्राईज भेटलाय. चला चला.
दोन आउट, दोन आउट.
पाच पाच गोविंदा पथक पाहुणे पाच.
दोन.
पाच. तुला मी चार वेळा सांगितलं. तल्यात मल्यात तल्यात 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 तल्यात.
नाही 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 नाही.
मल्यात तल्यात.
मल्यात तल्यात तल्यात मल्यात मल्यात तल्यात तल्यात मल्यात. 1 2 3 स्टार्ट.
हात नाही लावायचा.
हात मागे, सर्वांच्या हात मागे, सर्वांच्या हात मागे, सर्वांच्या हात मागे.
रियान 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 रियान, कर कर कर, ट्राय कर, ट्राय कर. वाव वाव, खल्लास. कर कर, ट्राय कर. एक नंबर. ए 3 नंबर. कर कर रियान, कर रियान, कर रियान, कर मारवी, कर कर रियान.
चला खा खा, सर्वांनी खा, हाताने खा, हाताने खा. झाली स्पर्धा संपली, हाताने खा.
Yes yes yes, very good very good very good very good very good very good.
थोडक्यात चुकला, नंबर होता आता. 1 2 3. ए बघायचं नाही, बघायचं नाही. हा चल चल, काठी घेऊन चल, चल. हा बस बस बस, झाला झाला झाला. पुढं, अजून पुढं, अजून पुढं. ए मारशी तर ते. हा चल चल सरळ, चल सरळ. ए चल चल, पुढे ये, अजून पुढं, अजून पुढे ये, अजून पुढं, अजून एकदा मार, मार, कुठेपर्यंत मार, मार मार, अरे मार बाबा. चल चल, ये ये पुढं, ये पुढं, अजून पुढं, अजून पुढं, अजून पुढं, पुढं, अजून पुढं, अजून पुढं, अजून अजून, हा पुढं, अजून अजून पुढं जा, जा पुढं, अजून पुढं जा, अरे पुढं.
RV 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 RV. आया आया.
चल चला चल. हे बघायचं नाही, बघायचं नाही. हा पोट पोट, हा चल चल. रियान रियान रियान, चला. पनवेलवरून बोलवलेला स्पर्धक रियान पाटील. हा बघ, तू बघून घे, बघून घे. ए वैभव सोड, वैभव सोड, हा सोड.
ओके बाबा.
थांब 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 थांब, चालू नाही, चालू नाही. बाजू.
हा, बरोबर. स्टार्ट. आता तुझा
रिहान, रिहान वैभव पाटील.
कुठून?
सोडू. नाव हिंदुस्थान का.
स्टार्ट बोलवलं, चालू करा ना. 1 2 3 स्टार्ट.
3.
चल चल, जाऊ दे, चल.
Rihan, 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 Rihan.
अजून पलसचा भाटा आला नाही, पलसचा भाटा आला नाही. चल पुढे येऊ दे, अजून यायचं आहे.
चल चल पुढं, चल पुढं, चल पुढं,
टोल नाका आला, टोल नाका आला अजून. अजून टोल नाका.
रिहान, चल पुढं, चल पुढं.
चल चल, बस बस बस.
मार. अरे शेट.
चल पुढचा दुसरा. चालेल, थांब थांब, स्टार्ट.
बघा आमच्याकडे खेळाडू गुजरातशी आलाय डायरेक्ट.
ये पुढं.
आउट.
2 3, पावलं मोज, पावलं मोज. हा, 2 3 4 5 6. टाउनशिपचा गेट आला, येऊ दे पुढं. अजून पुढे आला. शॉपिंग सेंटर, शॉपिंग सेंटरच्या बाजूला शॉपिंग सेंटर. हा, अजून पुढं, अजून पुढं, बरोबर आहे, अजून पुढे ये.
चल चल, आला आला, जस करतो देऊल आला.
हा बस.
मम्मी पहिले केस बांध.
कॅलेंजची आलेली आहे मायरा. हा घे, चल स्टार्ट. चालायला सुरुवात कर. 1 2 3, ये ये पुढे ये, पुढे ये, पुढे ये.
जा पुढं, जा पुढं.
काय रे, अजून पुढं, अजून पुढं, अजून पुढं, अजून पुढं, अजून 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 पुढं. लागला नाही, शिक बघा, लागलाच नाही. <laughs> पडले बघ. थोडा पुढं. हा बस. हा अजून पुढं, अजून पुढं. जा सरळ, जा सरळ, एकदम सरळ जा, जा सरळ. हा जा, बरोबर बरोबर, सरळ, अजून सरळ, अजून पुढं, अजून थोडा, अजून थोडा, थोडा पुढे जा, अजून अजून थोडा, अजून थोडा पुढं, अजून थोडा पुढं, थोडा पुढं, बस, अजून पुढं, अजून अजून पुढं, मार दे.
ये पुढं, ये पुढं, ये पुढं. मार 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 मार.
बस बस, बरोबर गेलेला. अजून सरळ सरळ पुढं, अजून पुढं, ये पुढं, अजून अजून
Left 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 left.
लेफ्टला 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 साईड स्टेप स्टेप सरळ सरळ.
चल सरळ.
Right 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 right.
Left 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 left
बरोबर बरोबर. सरळ जा अजून अजून पुढं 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 अजून पुढं थोडा.
left.
बस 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 बस. हा ओके ओके. अजून थोडं पुढं. हा बस बस.
अरे लेफ्ट ना.
थोडं पुढं, अजून थोडं, अजून थोडं पुढं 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 थोडं पुढं.
मार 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 मार.
हा ओके ओके ओके. हा जाऊ दे. ये ये हा, ये माग. बरोबर. हा मार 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 त्याच्यात मार मार मार. नाही नाही नाही, बाद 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 बाद. ठाकूर ठाकूर स्वतः ठाकूर. आता चौथीचा विद्यार्थी आलेला आहे. शाळेचं नाव काय तुमच्या?
RK foundation.
शाळेचं नाव सांग. RK foundation. जा सरळ जा पुढे, जा जा पुढं, जा पुढे आणखी. पण हा चुकला चुकला. चल तिकडे नाही, तिकडे नाही, पुढे नाही. चल. मार शिवके मार. हा, मार मार. हा बस. चल
बाबू मार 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 मार. ए
चला चला या.
कानों में तेरी बालियां, हाथों में तेरी चूड़ियां, कानों में तेरी बालियां, हाथों में तेरी चूड़ियां, अरे देख क्या रहे हो, बजाओ तालियां.
वा वा. आम्ही फौजाला व्हिडिओ कॉल केलाय, तो पण ऑन ड्युटी आहे बघा आमचा फौजी.
हे सोबत कोण आहे?
हा फौजी आहे, आमच्या मंडळाचा आहे तो. इंडिया पाकिस्तानच्या बॉर्डरवर आहे.
त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिये वा हृदयात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि अद्यं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधं माधव.